नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण घातांक जो काही आपला टॉपिक चालू होता त्या टॉपिक वरील आपण बेसिक पार्ट जो होता, जो फॉर्म्युलांचा पार्ट होता, ज्याच्यामध्ये सर्व सूत्रे फॉर्म्युलेज आपण काय केलेले, एक्सप्लेन केलेले, ते कशा पद्धतीने अप्लाय करायचे होते तेही आपण संख्यांची उदाहरणे घेऊन बघितलेले होते. तर या व्हिडिओमध्ये आपण या धड्यांच्या वरील जे काही महत्वाचे गणित असणार आहेत, विविध प्रकारचे गणित असणार आहेत, तर त्या विविध प्रकारच्या गणितांचा एक सारांश आणि एकदम डिटेल्समध्ये एक्सप्लेनेशन आपण बघणार आहे. तसेच त्या फॉर्म्युलांचा या गणितांना कशा पद्धतीने अप्लाय करून ते गणित सोडवायचे हे सुद्धा आपण इथे डिस्कस करणार आहे. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला आता आपण डायरेक्ट गणितांपासून सुरुवात करायची आहे. तर बघा, हे आपल्या समोरचं पहिलं गणित असणार आहे, पहिलं ते दुसरं आणि ते तिसरं गणित आहे. चला इथं बघा, सर्वात पहिले हे गणित आहे. या गणितामध्ये काय सांगितलं बघा, 3चा वर्ग गुणिले 2चा 0 म्हणजे 3चा दुसरा घातांक गुणिले 2चा 0 घातांक गुणिले. आता बघा, ही संख्यामध्ये दोन संख्यांच्या मध्ये गुणाकार चिन्ह आणि या संख्येत या संख्येत कोणतेही चिन्ह, या संख्येत आणि या कंसामध्ये कोणतंही चिन्ह नाही. याचा अर्थ तिथं कोणतं चिन्ह असणार आहे, तर तिथं असणार आहे गुणाकाराचं चिन्ह. समजलं का मित्रांनो, कोणतं चिन्ह असणार आहे, गुणाकाराचं चिन्हच असणार आहे. मग बघा आता मला सांगा मित्रांनो, इथं काय येईल ते येईल, पण तुम्ही मला सांगा कोणत्याही संख्येचा जर घातांक 0 असेल तर त्याचं उत्तर किती असतं, बरोबर, त्याचं उत्तर असतं 1. मग समजा 5चा घातांक 0 म्हणजे त्याचं उत्तर आलं 1, वजा 2चा घातांक 0 म्हणजे त्याचं उत्तर आलं 1. आणि आता मला सांगा मित्रांनो, 1 वजा 1 किती येणार आहे, 1 वजा 1 0 येणार आहे. मग ह्या शून्याला ह्या दोघांचं उत्तर किती पण होतं, त्यांनी जर गुणलं तर उत्तर किती येणार आहे, सर्वांचं उत्तर 0च येणार आहे. ठीक आहे मित्रांनो, जर तुमच्या माहितीसाठी हे परत मी इथं डबल लिहितो. बघा काय झालंय, 5चा घातांक 0 1 उत्तर आलं, वजा 2चा घातांक 0 1 उत्तर आलं, तर 2चा घातांक 0 म्हणजे ते 1 उत्तर आलं, 3चा वर्ग आहे म्हणजे ते 9 उत्तर आलं. मग आता मला सांगा 9 1 किती आलं, 9 आलं. ह्या दोघांचे वजाबाकी केलं तर उत्तर 0 आलं आणि 0 गुणिले 9 उत्तर किती आलं, 0च आलेलं आहे. अशा पद्धतीने म्हणजे इथं पहिला नियम आपल्याला सांगतो की कोणत्याही संख्येचा घातांक जर 0 असेल तर त्याचं उत्तर हे 1 असणार आहे. या नियमाचा आपण इथं वापर करून याला सोडवलेलं आहे. आता जरा इथं बघा, इथं काय केलेलं आहे, इथं आपल्याला सांगितलेलं आहे वजा 1चा सातवा घातांक, वजा 1चा पाचवा घातांक, वजा 1चा तिसरा घातांक, वजा 1चा दुसरा घातांक अशा पद्धतीने आलेला आहे. मग याच्यामध्ये आपण दुसराही नियम बघितलेला काय की कोणत्याही म्हणजे जर 1 असेल, 1 हा आकडा असेल आणि या 1चा कोणताही जर घातांक असेल तर त्याचं उत्तर 1च येणार आहे. फक्त ते उत्तर 1 येणार का वजा 1 येणार हे थोडंसं जरा कन्फ्युजनचा पार्ट आहे, कन्फ्युजन आहे, सोपा पार्ट आहे. तर तो काय लक्षात ठेवायचा बघा, समजा आता हा जो दिलेला घातांक आहे, हा जर दिलेला घातांक सम असेल, काय असेल, 1चा दिलेला घातांक जर सम असेल तर त्याचा उत्तर हे अधिकच येत असतं, म्हणजे प्लस उत्तर येणार आहे, +1 उत्तर येणार आहे, अधिक 1. आणि जर समजा त्याचा घातांक जर विषम असेल तर त्याचा उत्तर वजा 1 येणार आहे. पण हे कधी होणार आहे, जेव्हा 1चा घातांक जो 1 आहे ना तो मायनस मध्ये असणार आहे. की कशामध्ये असणार आहे, मायनस मध्ये असणार आहे. याचा अर्थ काय झाला, वजा 1चा 7 वेळा गुणाकार, म्हणजे वजा 1 गुणिले वजा 1 गुणिले वजा 1 अशा पद्धतीने 7 वेळा वजा 1 गुणाकार करत जायचं. आणि प्रत्येक वेळी वजा 1चा गुणाकार केला की उत्तर किती येणार, 1च येणार. फक्त वजा येणार का अधिक येणार ते कशावर ठरणार आहे, याच्या घातांकावर ठरणार आहे. अशा पद्धतीने जर वजा 1 असेल आणि त्याचा घातांक जर सम असेल तर त्याचं उत्तर +1 येणार आहे, आणि त्याचा घातांक जर विषम संख्या असेल तर त्याचं उत्तर -1 येणार आहे. मला लक्षात घ्या, इथं विषम घातांक आहे, या सगळ्याच उत्तराला -1 गुणिले, इथं पण विषम घातांक आहे, याचा पण उत्तराला -1 गुणिले, इथं विषम घातांक आहे, याचा पण उत्तराला -1 गुणिले, इथं समघातांक आहे. काय समघातांक आहे? बघा 1चा घातांक वजा 1चा घातांक 2 आहे, म्हणजे ते समसंख्या, म्हणजे याचं उत्तर आलं अधिक 1 आलेलं आहे. आता याला सोडवायचं आणि उत्तर काढायचं. मग बघा वजा 1 गुणिले वजा 1 अधिक 1, इथं आलं 1 गुणिले वजा 1 गुणिले अधिक 1 वजा 1 येणार आहे. ठीक आहे, कारण वजाला वजा कॅन्सल होऊन अधिक आलं आणि ह्या वजाला कॅन्सल होईल इथं वजा नाही, त्यामुळे हे वजा हाय असं इथं आलं. आता बघा इथं 1 गुणिले 1 1 येतं आणि हे वजाला कॅन्सल दुसरं वजा नाही, म्हणजे परत इथं काय येतं वजा एकच उत्तर येणार आहे. समजलं का मित्रांनो? तर हे अशा पद्धतीने सोडवायचं होतं, किंवा तुम्ही याला दुसऱ्या पद्धतीने करू शकता. काय की बेस बघा सर्वांचा बेस म्हणजे पाया, पाया कसा आहे समान आहे, किती वजा 1 आहे, किती आहे वजा 1 आहे. मग वजा 1 पाया असताना गुणाकार असेल तर त्यांचा घातांकाची होत्या बेरीज. मग तुम्ही काय करा सर्वांची बेरीज करा, मग घातांकाची मग किती येतं बघा 7 आणि 5 येतं 12, 12 आणि 3 येतं 15, 15 आणि 2 येतं 17, किती येतं 17 येतं. मग मला सांगा मित्रांनो 17 हा समसंख्या आहे का विषम संख्या आहे? तर 17 ही विषम संख्या आहे, त्याच्यामुळं वजा 1चा घातांक जर विषम संख्या असेल तर त्याचं उत्तर वजा 1च येणार आहे, म्हणजे उत्तर किती आलं वजा 1च आलेलं आहे. मग तुम्ही अशाही पद्धतीने सोडू शकता डायरेक्ट शॉर्टकटने. मी तुम्हाला फक्त इथं समजून बेसिक कन्सेप्ट क्लिअर केलेला आहे. ठीक आहे, चला आता आपण पुढच्या गणिताला जाऊया. बघा इथं काय म्हटलेलं आहे, इथं आपल्याला सांगितलेलं आहे की 16चा दुसरा घातांक, त्याचा घातांकाचा वजा 5 घातांक, त्याचा परत 0 घातांक, त्याचा परत 15वा घातांक. म्हणजेच तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, जर घातांकाचा घातांक असेल तर आपण त्या सर्व घातांकाचा गुणाकार करत असतो आणि पायाला तसंच ठेवत असतो. म्हणजेच काय, हे 16 आहे असं राहणार आहे, बाकी सर्व घातांकाचा गुणाकार होणार आहे. म्हणजे काय, 2 गुणुले वजा 5 गुणुले 0 गुणुले 15. मग मला सांगा मित्रांनो, इथं बघा इथं किती आहे 0 आहे. मग ह्या शून्यानं ह्या सर्वांना जर गुणलं तर उत्तर शून्यच येणार आहे. म्हणजेच काय होणार इथं 16चा घातांक शून्यच येणार, म्हणजे 16चा घातांक आहे कोणत्याही संख्येचा घातांक आहे, जर शून्य आला तर उत्तर हे एकच असणार आहे. म्हणजे ज्याचं उत्तर किती आलेलं आहे, याचं उत्तर अधिक 1 आलेलं आहे. ठीक आहे मित्रांनो, तर चला आपण इथं काय केलं, 1चा घातांक जर कोणत्याही संख्या असेल तर त्याचं उत्तर 1 येतं हा नियम, आणि कोणत्याही संख्येचा घातांक जर 0 असेल तर त्याचंही उत्तर एकच येतं हा नियम वरून आपण हे दोन गणिते सोडवलेली आहेत. जर समजा मित्रांनो तुम्ही नियमांचा व्हिडिओ जर बघितला नसेल तर पहिल्यांदा तो व्यवस्थित डिटेल बघा, ते नियम लिहून घ्या, त्याचा सराव करा आणि हा व्हिडिओ बघा, म्हणजे हे तुमच्यासाठी किरकोळ असणार आहे. डायरेक्ट जर तुम्ही इथं आला तर तुम्हाला नियम आठवणार नाही, त्यामुळे गणित करण्यामध्ये थोडीशी अवघड जाण्याची शक्यता आहे. चला पुढे जाऊया. बघा आता इथं आपलं हे चौथं गणित आहे, इथं इतिहास आहे. काय बघा, 4चा 0 घातांक म्हणजे 1 आलं, गुणिले 5चा 0 घातांक म्हणजे 1 आलं, गुणिले 6चा 0 घातांक म्हणजे 1 आलं, भागिले 4चा 0 घातांक 1. आता इथं अधिक आहे बघा, इथं अधिक आणि वर गुणाकार, म्हणून वर गुणाकार टाकला, खाली अधिक, 5चा 0 घातांक 1 अधिक 6चा 0 घातांक 1 आलं. मग आता बघा 1 गुणिले 1 1, 1 गुणिले 1 1, वर 1 आलं, 1 अधिक 1 2, 2 अधिक 1 3, मग किती आलं उत्तर 1/3 उत्तर आलेलं आहे. विषय संपला, एवढंच उत्तर सोपं आहे. समजलं का? म्हणजे के ची किंमत किती आली, के ची किंमत आलेली आहे 1/3 आलेली आहे. चला आता याला सोडूया. आता इथनं पुढे जरा आपल्याला काय करायचे आहेत, घातांक कम्पेअर करायचे आहेत. मग आपण काय बोललेलं, घातांक कम्पेअर जर करायचे असतील तर आपल्याला त्यांचा पाया हा समान असणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामुळं आपल्याला इथं जो 2 पाया, इथं 2 पाया, इथं 32 आहे, मग या 32चा घातांक काय नाही, म्हणजे किती असतं, घातांक जर काहीच नसेल तर त्याचा घातांक असतो 1. मग आता विषय असा राहतोय, की इथं पाया आहे 32, इथं पाया आहे 2, इथं पाया आहे 2. मग आता अशा पद्धतीची जर गणित आली मित्रांनो तर तुम्ही फक्त एक काम करायचं. काय करायचं, मोठी संख्या जी आहे ना, ही जी मोठी संख्या आहे तिला इथं जी बारकी पाया दिसतो ना, पाया पाया इथं पाया किती आहे, 2 आहे, इथं किती आहे, 32 आहे. मग त्या मोठ्या पायाला 32 ला बारक्यामध्ये कन्वर्ट करायचं. म्हणजेच 32 म्हणजे किती वेळा 2चा गुणाकार केल्यानंतर 32 येतं, तर 2चा 5 वेळा गुणाकार केल्यानंतर 32 येतं. म्हणजे 32 लाच आपण कसं लिहिणार, 2चा घातांक 5 असं आपण 32 ला लिहिणार आहे. कारण बघा 2चा घातांक 5 म्हणजे काय, 2चा 5 वेळा गुणाकार. कसं, 2 गुणुले 2 गुणुले 2 गुणुले 2 गुणुले 2. बघा बे दोन्ही 4, 4 दोन्ही 8, 8 दोन्ही 16, 16 दोन्ही 32. म्हणजेच 32 ला आपण 2चा घातांक 5 असं लिहिणार आहे. मग असं लिहिल्या आपल्याला हे गणित आराम आहे. बघा मग 32 ला कसं लिहिलं, 2चा घातांक 5. आता 2च का आणलं, कारण इथं 2 आहे, इथं 2 आहे, त्यामुळे 2 आणलेलं आहे. ठीक आहे, चला पुढे आता 32 ला लिहिले 2चा घातांक 5. आता पुढे काय होणार आहे, इथं बघा पाया समान आहे, मग त्यामुळे घातांकाचे काय होणार आहे, घातांकाचे होणार आहे बेरीज. कधी, जेव्हा पायामध्ये गुणाकार असतो तेव्हा. मग आता इथं बघा 2चा घातांक इथं आहे 7, अधिक इथं आहे वजा 3. मग ह्या दोघांची केली बेरीज आणि ह्या सगळ्यांचा घातांक परत किती आहे, सगळ्यांचा घातांक परत x. आता पुढे बघा आता काय होणार आहे, ह्या दोघांची काय करायचे आपल्याला, बेरीज करायची आहे. मग इथं बघा इथं अधिक आहे, इथं वजा, अधिक वजा वजा होणार आहे. मग 7 मधनं जर 3 गेलं तर उत्तर किती आलं आहे, 2 आहे असं, आणि इथं आलं 4, आणि ह्याच्या पुढे तो x आहे म्हणजे तो तसाच आलेला आहे x, म्हणजे 2चा घातांक आलेला आहे 5. बघा जर घातांकाचा घातांक असेल तर त्यांचा होतो गुणाकार. काय होतो, गुणाकार. म्हणजे 2चा घातांक आला 4 गुणिले x, 4x बरोबर 2चा 5वा घातांक आलेला आहे. मग आता बघा पाया कसा झालेला आहे, पाया समानच झालेला आहे. मग जर पाया समान असेल तर घातांकाला आपण डायरेक्ट कम्पेअर करू शकतो. कसं, 4x बरोबर 5. कसं, 4x बरोबर 5. मग आता सांगा मित्रांनो 4x किती येईल, हे x आणि 4 मध्ये गुणाकाराचं चिन्ह आहे. मग x इथं सॉरी 4 इथं गुणाकार आहेत, तिकडे गेलो काय होईल, भागाकार. म्हणजेच काय, 5 भागिले 4 हे आपलं उत्तर येणार आहे. कोणासाठी, x साठी. मग x ची किंमत किती आली, x बरोबर 5 भागिले 4 असे उत्तर आलेलं आहे. तर या गणितामध्ये मित्रांनो आपण जो काही पॉईंट वापरलेला आहे तो तुम्ही व्यवस्थितरित्या लक्षात घ्यायचा आहे. आता इथं 32 आहे आणि इथं सर्व ठिकाणी 2 दिसतं, याचा अर्थ तुम्ही 32 ला 2च्या स्वरूपात लिहायचं आहे. आणि म्हणजेच याचा अर्थ काय, 2चा किती वेळा गुणाकार केला 32 येतं तेवढे लिहायचं. मग 2चा 5वा घातांक म्हणजेच 2चा 5 वेळा गुणाकार केला की 32 येतं, अशा पद्धतीने. आणि पुढे काय, इकडचं सोडत जायचं आणि सोडत गेल्यानंतर नियमाचा वापर करून घातांकाला कम्पेअर करायचा. आता घातांक कधी कम्पेअर होणार आहे, जेव्हा पाया समान येणार आहे. म्हणजे जेव्हा पाया समान येईल तेव्हा घातांकाला कम्पेअर करून उत्तर काढायचं आहे. ठीक आहे, चला हे उत्तर आपण व्यवस्थितरित्या सोडलेलं आहे. आता ह्यालाही तशाच पद्धतीने सोडवायचं आहे. चला आता बघूया काय करायचं. आता इथं बघा मित्रांनो 27चा वर्ग आहे, इथं किती आहे, 81चा x आहे. मग आता आपण आता विषय पडतो की 27 आणि 81 एकमेकाच्या पाड्यामध्ये पण येत नाही ती. जसं इथं 2चा होता तिथं 32 होता, मग त्या 2च्या स्वरूपात दिलता. मग आता काय करायचं, अशी एक संख्या शोधायची की जी 27 मध्ये पण येते आणि 81 मध्ये पण येते. मग ती संख्या कोणती आहे? तर ती संख्या आहे 9. मग 9 ला आपण लिहिली तर किती बाबा? 27 म्हणजे काय? 9 गुणिले 3 आणि त्याचा घातांक किती आहे? 2 आहे. 81 म्हणजे काय? 9 गुणिले 9 म्हणजे 9चा वर्ग, म्हणजेच काय? 9चा वर्ग आणि त्याचा घातांक x आहे म्हणजे तो इथे लिहिला x अशा पद्धतीने लिहिलेला आहे. आता बघा पर इथं एक 9 आहे, इथं एक 9 आहे, ठीक आहे, पण हे 3 मध्ये झालेलं आहे, त्यामुळे त्या 3 ला पण काय उपयोग नाही. मग त्यात आपण आता करायचं काय? मोठ्यांना परत बारक्यात कन्वर्ट करायचं. मोठं कोण आहे? 9 आहे. मग 9 ला 3 कसं लिहिणार? 3चा वर्ग म्हणजे 9. मग आता काय करायचं? 9 ला 3चा वर्ग गुणिले 3 आणि ह्याचा परत काय वर्ग, आणि इथं काय येणार आहे? इथं येणार आहे 9 ला म्हणजे 3चा वर्ग आणि त्याचा घातांक किती आहे? 2x आहे अशा पद्धतीने. ठीक आहे मित्रांनो, आता पुढे बघा काय होणार आहे? ह्यो घातांक ह्यांना अप्लाय होणार आहे, म्हणजेच काय? घातांकाचा घात म्हणजे आतमध्ये गुणाकार होतो त्याचा. मग आता काय करायचं? ह्यानं ह्याला अप्लाय केलं म्हणजे 3चा घातांक 2 2 4 आलं, गुणिले 3चा घातांक 2 इथं हायस आलं, बरोबर. काय केलं? ह्यानं ह्याला अप्लाय केलं, यानं याला अप्लाय केला, म्हणजे 3च्या डोक्यात 2 होतं आणि परत हे 2 आलं, म्हणजे 2 गुणिले 2 4 झालं, आणि या 3च्या डोक्यात काय नव्हतं हे 2 आलं म्हणजे इथं 2 आलं. आता पुढे काय झालं? इथं परत गुणाकार झाला, काय आलं? 3चा घातांक बेदुनी 4 आणि पुढचं एक्स आहे असं एक्स, अशा पद्धतीने याचं काम झालेलं आहे. आता बघा इथं 3चा काय बेस समानच आहे आणि बेस समान असताना घातांकाचे काय होते? बेरीज होते. मग काय झालं? 3चा घातांक 4 2 6 झालं, is equal to 3चा घातांक झाला 4x झालेला आहे. 3चा घातांक झाला 4x झालेला आहे. बघा आता परत बेस कसा झालाय? समानच झालेला आहे. मग असं जर बेस समान असेल तर घातांकाचे करायचे कंपॅरिझन, म्हणजेच काय? 6 बरोबर हे 4x. मग इथं काय गुणाकार आहे चिन्ह, मग आता x जर काढायचं असेल तर 4 गुणाकार इकडे आलं भागाकार होईल, हे 6 आहे असेल भागिले हे काय होणार आहे? 4. मग इथं 2 भागा बेत्रिक 6 आणि बेदुनी 4, म्हणजेच x उत्तर किती आलं? 3/2 आलेलं आहे. एक्स उत्तर किती आलेलं आहे? 3/2 उत्तर आलेलं आहे. ठीक आहे मित्रांनो, अशा पद्धतीने याला सोडवायचं होतं. आता ही झाली एक मेथड. यालाच आता आपण दुसऱ्या पद्धतीने कसं सोडवायचं बघा, डायरेक्ट मध्ये. कसं डायरेक्ट मध्ये हे झालं व्यवस्थित सगळं मांडून घेऊन. आता डायरेक्ट सोडवायचं असेल तर आपल्याला एवढं कळायला पाहिजे की 27 आणि 81 मध्ये सर्वात लहान जो अवयव आहे तो 3 आहे. किती आहे? 3 आहे. मग आता मला सांगा 27 ला कसं लिहायचं? तर 3चा कितवा घातांक म्हणजे 27, 3चा 3 वेळा गुणाकार म्हणजे 27, म्हणजेच काय 3चा घातांक 3 म्हणजे 27 आणि त्याचा घातांक परत 2 म्हणजे 2 इथं आलं अशा पद्धतीनं. आणि आता 81, मग 81 म्हणजे किती? तर 3चा 4 वेळा गुणाकार म्हणजेच किती? 81. म्हणजेच आता 3 ला लिहायचं 81 ला 3चा चौथा घातांक त्याचा परत x इथं असं आलं. समजलं का मित्रांनो? अशा पद्धतीने आपण काम संपवलेलं आहे. आता डायरेक्ट सोडायचं, तिथं बघा घातांकाचा घाता म्हणजे गुणाकार, मग 3चा 3 त्रिक 3 दुनी 6 आणि इथं 4 गुणिले x म्हणजे 3चा 4x. आता दोघांना कम्पेअर करा, 6 बरोबर 4x, मग x बरोबर किती आलं? 6 भागिले 4 म्हणजे 3/2 आलेलं आहे. अशा पद्धतीने आपण याला सोडवू शकतो. मग असं तुम्ही कधी करू शकणार? जेव्हा तुम्हाला कळणार आहे की याला आणि याला एका छोट्या छोट्या अवयवामध्ये जो लिहायचा आहे त्याच्यामध्ये अशा पद्धतीने होणार आहे, मग ते तुम्ही केलं मग तुम्हाला हे सुटणार आहे. नसेल तर आपलं सरळ अशा पद्धतीनं अवयव पाडत चला आणि मग सोडवा. ठीक आहे, चला आपण हे पुढचेही 3 गणित पाहिलेले आहेत की ज्याच्यामध्ये आपण घातांकांचं कंपॅरिझन करून कधीही घातांकाचं कंपॅरिझन करणार, पायाला समान आणल्यानंतर घातांकाचं कंपॅरिझन म्हणजेच तुलना करणार आणि त्याला सोडवणार, अशा पद्धतीचे आपण इथं गणित पाहिलेली आहेत. चला आता पुढे जाऊया.
आता इथं बघा, आता हे आपलं सातवं गणित असणार आहे. चला सातव्या गणितामध्ये काय सांगितलं की 2चा चौथा घातांक भागिले 2चा एक्स घातांक बरोबर 128. आता तुम्हाला मित्रांनो माहिती आहे, जर पाया समान असताना त्यांचा गुणाकार असेल तर घातांकाची बेरीज होते आणि त्यांचा भागाकार असेल तर त्यांची वजाबाकी होते. मग इथं काय दिलंय, भागाकार दिलेला आहे, म्हणजेच घातांकाची आता वजाबाकी होणार आहे. म्हणजेच काय, 2चा घातांक 4 वजा एक्स होणार आहे. कारण का, कारण घातांक कसा आहे, बेस कसा आहे, समान आहे आणि भागाकारात आहे, त्यामुळे घातांकाची वजाबाकी झालेली आहे. Is equal to काय येणार आहे, 128 येणार आहे. समजलं मित्रांनो? चला आता काम संपलेलं आहे. आता इथं बघा घातांक किती आहे, 4x आहे आणि इथं घातांक काहीच नाही म्हणजे काय 1 असतो. ठीक आहे, मग आता बघा तुम्ही इथं पाया 2 आहे, इथं आहे 128. मग आता काय करायचं आहे तुम्हाला, 128 ला 2च्या पायामध्ये कन्वर्ट करून लिहायचं आहे. म्हणजेच काय, 2चा किती वेळा गुणाकार केल्यानंतर 128 येतं ते आता तुम्हाला चेक करत जायचं. मग कसं करायचं बघा, इथं लिहायचं 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले लिहायचं, अंदाजाने लिहायचं. मग आता बघा गुणाकार करून बघा किती होतं, बे दुनी 4, 4 दुनी 8, 8 दुनी 16, 16 दुनी 32, 32 दुनी 64 आणि 64 दुनी 128, 64 दुनी 128 म्हणजे किती वेळ झाला बघा, 2 1 2 3 4 5 6 म्हणजे 2चा सातवा घातांक म्हणजे 128. समजलं का मित्रांनो, 2चा कितवा घातांक, 2चा सातवा घातांक म्हणजे 128. मग 128 मी कसं लिहिणार, 2चा सातवा घात म्हणजे 128 अशा पद्धतीने याला लिहिणार. आणि इथं काय लिहिणार, 2चा 4 वजा एक्स असं लिहिणार. आता बघा दोघांचा पाय कसा झालाय, समान झालेला आहे, त्याच्यामुळे घातांकाचं काय करायचं, कंपॅरिझन तुलना करायची. म्हणजेच काय, 4 वजा एक्स बरोबर 7 हे आपलं आलेलं आहे. आता बघा एक्स इथं वजा आहे, तिकडे गेलं काय होईल, अधिक होईल, म्हणजे 7 अधिक एक्स होणार, इकडे काय होणार आहे, 4 आहे असं राहणार आहे. आता एक्सची किंमत काढायची आहे म्हणजे काय करायचं, 7 ला इकडे यायचं, 7 इकडे अधिक आहे, इकडे गेलं काय होईल, वजा होईल, म्हणजे वजा 7 आणि हे अधिक 4 आहे असंच is equal to x येणार. मग आता याचं उत्तर सांगा मला, याचं उत्तर किती येणार आहे, 7 वजा वजा 7 अधिक 4. अशा वेळी काय करायचं मित्रांनो, वजा अधिक असेल तर वजाबाकी करायची, कशी, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. मोठी संख्या आहे 7, लहान संख्या आहे 4, मोठ्यातनं लहान गेलं 3 आलं आणि मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे वजा आलं, म्हणजेच एक्स बरोबर किती आलं तर एक्स आलेलं आहे वजा 3 हे आपलं उत्तर आलेलं आहे. अशा पद्धतीने आपण याला सोडवणार आहे. समजलं मित्रांनो? चला आता हे झालं एका बेसिक मेथडनं. किती बेसिक मेथडनं. याला जर समजा आपल्याला शॉर्टकट सोडवायचं असेल तर आपण कसं करू शकतो बघा. आता इथं अर्थ सांगा, इथं बघा 2चा घातांक 4 आहे आणि भागिले म्हणजे खाली लिहिलं म्हणजे 2चा घातांक एक्स is equal किती आहे, 128 आहे. किती आहे, 128 आहे. आता मला सांगा हे मित्रांनो जर वर गेलं तर काय होणार आहे, वजा होणार आहे, म्हणजे 2चा चौथा घातांक आणि गुणिले 2चा वजा एक्स घातांक बरोबर किती आलं, 128 आहे. आणि 128 म्हणजे मला माहिती आहे 2चा कितवा, सातवा घातांक, किती, सातवा घातांक म्हणजे अधिक सातवा घातांक येणार आहे. मग आता मला जर बघायचं झालं तर इथं काय होणार बघा, इथं बघा 2चा घातांक 4 वजा एक्स असणार आहे. काय असणार आहे, 2चा घातांक 4 वजा एक्स असणार आहे. मग आता मित्रांनो मला एक गोष्ट सांगा तुम्ही, इथं किती पाहिजे एक्सच्या ठिकाणी, मग ते 7 येईल.
कारण इथं वजा आहे. मग एक्स ठिकाणी जर वजा 3 टाकलं तर वजा वजा अधिक होऊन 4 आणि 3 7 होणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने एक्स बरोबर किती येणार आहे? वजा 3 येणार आहे. जर हे समजलं तर ठीक, नसेल समजलं तर अशा पद्धतीने व्यवस्थित करत चला. ठीक आहे, 128 ला 2च्या स्वरूपातच आणायचं. हे कसं काय आलं? कारण इथं बघा पाया किती आहेत? 2 आहेत, त्याच्यामुळे 128 ला पण 2च्या स्वरूपात लिहायचं. इथं 3 असतं तर 3च्या स्वरूपात लिहिला असता, आकडा बदलला असता तेव्हा. ठीक आहे, अशा पद्धतीने याला आपण सोडवलेलं आहे. चला आता पुढच्या गणिताकडे जाऊया. इथं बघा, इथं आपल्याला दिलेलं आहे. आता परत तेच, आता मला सांगा इथं 3चा घातांक x चा 2 आहे, मग काय होणार आहे? 3चा x गुणिले 2, 2x बरोबर काय आलं? 243 आलं. समजलं मित्रांनो? आता परत तेच बघायचं, इथं पाया किती आहे? 3 आहे. मग तुम्ही इथं पण काय करायचं, 3च्याच पायात 243 ला लिहायचं आहे. मग आता 3चा किती वेळा गुणाकार केला 243 येतं ते आता तुम्ही गुणाकार करून बघायचं आहे. कसं बघायचं? 3 गुणुले 3 गुणुले 3 गुणुले 3 गुणुले 3 गुणुले 3, अंदाजाने किती तर वेळा लिहून टाका आणि आता बघा गुणाकार करून बघा. 3 त्रिक 9, 9 त्रिक 27, 27 त्रिक 81, किती आलं? 27 त्रिक 81 ने पुढचं गुणुले 3, मग किती होतंय? 3 1 3, 3 8 24. बघा 243 कुठून आलं? इथपर्यंत गुणाकार केल्यानंतर आलं. किती वेळा गुणाकार झालाय तो? एकदा, दोनदा, तीनदा, चारदा आणि पाचदा. ह्या 3ची काय गरज होणार नाही. मग 3चा 5 वेळा गुणाकार केल्यानंतर 243 मिळतं. म्हणजेच 243 ला कसं लिहायचं? 3चा पाचवा घातांक लिहायचं. कसं लिहायचं? 3चा पाचवा घातांक. मग आता इथं काय लिहिलं मी? 3चा पाचवा घातांक म्हणजे 243 आणि इथं 3चा 2x घातांक आहे. मग आता काय झालं? पाया समान झाला. मग जेव्हा पाया समान होतो तेव्हा घातांकाचं बेरीज तुलना करायची. मग 2x बरोबर 5 आलं, मग इथं गुणाकार आहे, मग 2 तिकडे गेलं म्हणजे 5 भागिले 2 आलं, म्हणजे x बरोबर किती आलं? x आलं आपलं 5 भागिले 2. अशा पद्धतीने आपलं उत्तर आलेलं आहे. समजलं काय ना? अशा पद्धतीने आपल्याला तुलना करायची आहे आणि जो संख्या इथं दिलेला आहे तिला अशा स्वरूपात याच्या बेसच्या रूपातच आणायचं आहे. कसं आणायचं? गुणाकार करत जायचं, सहा गुणाकार करत जायचं, काही टेन्शन घ्यायचं नाही. चला आता पुढचं गणित. आता इथं आपल्याला काय करायचं आहे? एम ची किंमत काढायची. बघा इथं परत तेच आहे, ह्या 7चा घातांक किती आहे? 7चा घातांक एम वजा 5 आहे. मग आता मला सांगा मित्रांनो, 343 तुम्हाला 7च्या रूपामध्ये लिहायचं आहे. कशाच्या रूपामध्ये? 7च्या रूपामध्ये. मग 7चा गुणाकार करत चला. चला बघा काय होतंय, हा 343 वर्ग आहे तो सोडून द्या, फक्त 343 ला बघा काय होतं. मग इथं 7 गुणिले 7 गुणिले 7 गुणिले 7 अंदाजे लिहिले 4 वेळा. आणि आता करा गुणाकार, 7 7 49, याचं उत्तर किती आलं? 49 आलं. परत गुणिले हे 7, परत 7 9 63 3, हात चाले 7, 7 चौक 28, 28 6 34, म्हणजेच काय 7 7 3 वेळा गुणाकार केला की 343 मिळतं. मग 7 7 3 वेळा म्हणजे 7 7 घन 7चा घातांक 3 आलेला आहे. मग 343 ला कसं लिहायचं? 7चा घातांक 3 लिहायचं. 343 ला कसं लिहायचं? 7चा घातांक 3 आणि त्याचा घातांक परत किती आहे? 2 आहे. मग आता बघा इथं 7चा घातांक एम वजा 5 आणि ह्या घातांकाचा घातांक म्हणजे गुणाकार करायचा. मग 7चा घातांक 3 दोन्ही 6. आता बघा परत पाया कसा झालेला आहे? समान झालेला आहे. मग घातांकाचं तुलना करायची. मग एम वजा 5 बरोबर 6, हे इकडे वजा 5 आहे, तिकडे गेलो अधिक होईल, म्हणजे 6 अधिक 5, 6 5 किती आलं? 11 आलं. म्हणजे एम किती आलं आपलं उत्तर? एम आपलं आलेलं आहे 11. अशा पद्धतीने आपण हे गणित सोडवत आहे. समजतंय काय मित्रांनो? ठीक आहे, समजत असेल तर व्यवस्थितरित्या तुम्ही ही आपली वही गणित आहे आणि ह्या शॉर्टकट तुमच्या वहीमध्ये लिहून घेत चला, म्हणजे तुम्हाला उजळणीला सोपं जाणार आहे. कारण तुम्हाला अभ्यास कमी आणि उजळणी जास्त करायची आहे. नाहीतर हे सगळं समजलंय, आरामात मोबाईल बघत बसलाय, आणि जेव्हा परीक्षा येईल किंवा टेस्ट येईल तेव्हा तुम्हाला सूत्रेच आठवलं नाहीत, मग त्याचा काही उपयोग होणार नाही. त्यामुळे तुम्हाला वारंवार उजळणी करणं गरजेचं आहे, हे लक्षात ठेवा. चला पुढचं गणित बघू. आता इथं बघा, इथं काय दिलंय, 5चा सहावा घातांक भागिले काय 5चा वजा यम अधिक 3 घातांक दिलेला आहे, is equal to 1 M आपल्याला विचारलेलं आहे. मग आता मला सांगा मित्रांनो, हा जो काय इथं दिलेला आहे ह्याला हे भागाकार आहे इकडच्या बाजूने, कशात आहे भागाकार आहे. याला जर मी तिकडे नेला तर काय होईल, गुणाकार जाईल, म्हणजे इथं छेदात आहे तिकडे गेलं अंशात जाईल. मग काय होणार बघा, 5चा सहावा घातांक बरोबर 1 गुणिले 5चा वजा यम. आता हे मायनस चिन्ह बाहेर आहे म्हणजे कंस काढला आणि कंस काढल्यानंतर कंसाच्या आतले सर्व चिन्ह बदलणार आहे. मग यम अधिक होतं वजा झालं, 3 अधिक होतं, इथं पण वजा 3 झालेलं आहे. मग या 1 न याला गुणलं तर एवढंच उत्तर येणार, कारण कुठल्याही संख्येला 1 न गुणलं तर उत्तर तीच संख्या येते. म्हणजे हे तेवढंच राहिलं किती, 5चा घातांक वजा यम वजा 3 आणि इथं काय 5चा घातांक 6. आता बघा बेस कसा आहे, समानच आहे. जर बेस समान असेल तर घातांकाची तुलना होते. मग 6 बरोबर काय आलं, 6 बरोबर वजा 5 आणि वजा यम वजा यम वजा 3 आलेलं आहे. मग आता काय करायचं, हे वजा 3 आहे, इकडे काय होईल अधिक 3 होईल. मग 6 अधिक 3 बरोबर वजा यम, मग 6 आणि 3 किती होते 9 होते, बरोबर वजा यम आलं. मग आता यम तर वजा करून चालणार नाही, मग ते वजा चिन्ह काढा 9 ला टाका. मग यम किती आलं, यम बरोबर वजा 9 आलेलं आहे. मग यम ची किंमत किती आली, वजा 9 ही यम ची किंमत आलेली आहे. मग अशा पद्धतीने आपल्याला ह्याला सोडवायचं होतं. ठीक आहे मित्रांनो, चला आपण आता हे गणिती संपवलेली आहेत. आता आपण पुढच्या गणितांकडे जाऊ. बघा आता आपल्याला इथं अशी गणितं दिसतात. एकच मिनिट, चला आता आपल्याला हे गणित सोडवायचं आहे. इथं परत काय दिसतं आपल्याला, इथं आपल्याला दिसतं 3 हा घातांक दिलेला आहे. आता मला सांगा मित्रांनो, जर आपल्याला एखादी संख्या आणि तिचा घातांक जर छेदामध्ये दिला असेल आणि ती संख्या आणि घातांक जर आपण वर नेला तर घातांकाचं चिन्ह काय होणार आहे, बदलणार आहे. आता हा कंस बघा, ह्या कंसाच्या बाहेर अधिक चिन्ह आहे. जर याला मी वरच्या बाजूला नेला म्हणजे अंशामध्ये नेला तर याचा जो काय घातांक आहे तो वजा होणार आहे. म्हणजे कसा 3चा घातांक वजा यम 2 वजा यम होणार. काय इथं बघा अधिक होतं बाहेर, इथं आता वजा होणार आहे आणि आतलं तसंच 2 वजा यम आहे असंच राहणार आहे. का राहणार आहे, कारण याला छेदातून मी अंशात नेलेला आहे त्याच्यामुळे तसंच राहणार आहे. Is equal to काय 729चा 1/2. आता 1/2 म्हणजे काय असतं तर वर्गमूळ असतो. 1/2 म्हणजे काय असतं, वर्गमूळ असतं. मागच्या व्हिडिओमध्ये आपण हे सर्व बघितलेलं आहे. वर्गमूळ म्हणजे काय, घनमूळ म्हणजे काय, चौथे मूळ, पाचवे मूळ, सहावे मूळ सर्व काय आपण बघितलेलं आहे. मग आता मला सांगा मित्रांनो, 729 आहे, ह्या 729 ला 1/2 घातांक आहे म्हणजेच वर्गमूळ काढायचं आहे. जर समजा तुम्हाला 729 वर्गमूळ माहित असेल तर ठीक आहे, 729 वर्गमूळ किती येतं 27 येतं. समजा जर हे तुम्हाला वर्गमूळ माहित नसलं तर काय करायचं बघा, आता इथं घातांक किती दिसतोय, बेस किती दिसतोय, 3 दिसतोय. मग तुम्हाला 729 3च्या म्हणजे पटीत किती येतं तेवढं शोधायचं आहे मगाच्या सारखंच. मग आता 3चा किती वेळा गुणाकार केला तर 729 येतं ते आता बघा. चला करा, मी इथं काय येणार आहे, 3 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 3, अंदाजे मी किती वेळा लिहिलं आणि आता गुणाकार करत जाणार आहे. बघा 3 त्रिक 9, 9 त्रिक 27, 27 त्रिक 81, एवढंच उत्तर आलं 81. आता हे पुढचं गुणिले 3, मग 3 1 3, 3 8 24, हे झालं. अजून आलं, अजून परत गुणिले 3, मग बघा 3 त्रिक 9, 3 चौक 12, 2 हात चाल 1, 3 2 6 1 7, 729 आलेला आहे. मग किती वेळा गुणाकार केला? 1 2 3 4 5 6, 3चा 6 वेळा गुणाकार केला तर 729 येतं. म्हणजेच 729 ला कसं लिहिणार? 3चा 6वा घातांक. कसं लिहिणार? 3चा 6वा घातांक. 729 म्हणजे 3चा 6वा घातांक आणि त्याचा परत 1 छेद दुसरा घातांक. आणि इकडे काय 3चा वजा 2. आता हे वजा चिन्ह आतमध्ये आपल्याला अप्लाय करायचं आहे. मग 2चं चिन्ह अधिक होतं, आता वजा झालं, यमचं चिन्ह वजा आहे, आता अधिक यम होणार आहे. आणि 3चा बघा आता ह्या घातांकाचा घातांक आहे म्हणजे गुणाकार होणार, म्हणजेच काय 3चा 6 गुणिले 1 छेद 2 म्हणजे आणि इकडं 3चा वजा 2 अधिक यम. आता बघा बे एके बे, बे त्रिक 6 म्हणजे 3चा 3 घातांक राहिला, कारण इथं 3 आहे भागिले 1 म्हणजे 3 झालं आणि इथं 3चा वजा 2 अधिक यम आलेला आहे. आता इथं बघा इथं बेस कसा झालाय, बेस याचा समान झालेला आहे, पाया कसा झालाय 3 हा समान झालेला आहे. मग घातांकाचं रूपांतर कंपॅरिझन करायचं म्हणजे काय वजा 2 अधिक यम बरोबर 3. आता हे वजा 2 इकडे वजा आहे, तिकडे गेल्यावर अधिक होईल, म्हणजेच यम बरोबर 3 अधिक 2 किती आलं 5 आलेलं आहे. हे वजा 2 वजा होतो, तिकडे गेले अधिक झालं, मग 3 अधिक 2 5 आलं, म्हणजे यम बरोबर 5 आलेलं आहे. अशा पद्धतीने आपण याला सोडवलेलं आहे. ठीक आहे, इतकी सोपी गणित आहे. पाया समान करायचा आणि त्याला सोडायचं, बस एवढंच करायचं, बाकी काही करायचं नाही. आता पुढे बघा इथं काय झालंय, आता हे चिन्ह आहे वर्गमुळातून, त्याच्या बाहेर 3 लिहिले म्हणजे याचा अर्थ झाला घनमूळ. याचा अर्थ काय झाला घनमूळ झाला. म्हणजेच बघा कसं 27चा वजा चौथा घातांक आणि त्याचा परत काय होणार आहे 1/3 होणार आहे. जर समजा घनमूळ असेल तर घनमुळाचा छेद किती असतो 1/3 असतो. ठीक आहे मित्रांनो, चला मग आता काय होणार आहे गुणाकार होणार. मग 27चा वजा 4 गुणुले 1/3 म्हणजे 27 हे दोन घातांक झालेले आहेत, वजा 4 आणि 1/3. मग आता मला सांगा मित्रांनो 27चा चौथा घातांक म्हणजे 27 4 वेळा गुणाकार करणं सोपं का 27 घनमूळ करणं सोपं? या 27 घनमूळ करणं सोपं आहे. मग 27 कुठल्या संख्येचा 3 वेळा गुणाकार केला तर 27 उत्तर येतं, तर 3चा म्हणजे 3 त्रिक 9, 9 त्रिक 27, म्हणजे 27 ला कसं लिहिलं, आता 27 घनमूळ कसं येणार आहे मग 3 येणार आहे. आणि ह्याचा घातांक किती राहिला वजा 4 घातांक राहिलेला आहे, म्हणजे याचं उत्तर किती आलं 3चा घातांक वजा 4. किंवा दुसरा ऑप्शन असा असू शकतो, आता घातांक इथं वजा आहे तो छेदामध्ये जर गेला म्हणजे 1/3चा घातांक अधिक 4 होणार आहे. किती होणार आहे अधिक 4 होणार आहे. कारण जर एखाद्या संख्येचा घातांक वजा असेल आणि तो अंशातून छेदात गेला तर तोच घातांकाचं चिन्ह बदलतं, म्हणजे वजा चिन्ह अधिक होणार आहे. मग हे पण उत्तर येऊ शकतं किंवा हे पण उत्तर असू शकतं, तुम्हाला शोधून लिहायचं आहे. ठीक आहे, चला आता पुढचं शोधायचं आहे. आता इथं काय दिलं आपल्याला 2चा घातांक 3 गुणिले 5चा घातांक x दिलेला आहे. मग आता इथं बघा आणि is equal to 50चा घातांक 3 दिलेला आहे. मग आता तुम्हाला एक काम करायचं मित्रांनो, इथं पाया 2 आहे, इथं पाया 5 आहे, मग यालाही तुम्हाला काय करायचं आहे 2 आणि 5च्या पायामध्येच आणायचं आहे. कसं आणायचं आहे 2 आणि 5च्या पायामध्ये. मग कसं बघा मी इथं लिहितो 2चा घातांक 3 गुणिले 5चा घातांक x बरोबर 50 लिहिले मी काय 5 गुणिले 10, किती लिहिलं 50 ला 5 गुणिले 10 म्हणजे 5 10 50, 50 लिहिलं 5 गुणिले 10 आणि याचा घातांक परत 3 आहे. आता बघा इथं 5 तर आले पण ठीक आहे, पण ह्या 10च्या ठिकाणी 2 आणायचं परत, मग 10ला कसं येणार 5 गुणिले 2, मग झालं संपला. इथं बघा इथं 5 आहेच आहे आणि ह्या 10 लिहायचं 5 गुणिले 2 लिहिलं आणि ह्याचा घातांक परत किती आला 3 आलेला आहे. समजलं मित्रांनो? चला आता पुढचा पॉईंट काम. आता 5चा घातांक इथं 5 आहे, इथं 5 आहे, बरोबर आहे? म्हणजे 5चा वर्ग होणार आहे. काय होणार आहे? 5चा वर्ग होणार आहे. आणि गुणिले हे 2 आहे आणि यांचा पर किती घातांक आहे? 3 आहे. इकडे काय आहे? 2चा घातांक 3 गुणिले 5चा घातांक x आहे. संपला विषय. आता काम झालेलं आहे. तर ह्या दोघांचा घातांक 3 आहे, ह्या दोघांचा घातांक काढा आणि सेपरेटली अप्लाय करा. म्हणजे इथे काय होणार आहे? 5 हा 2 आहे, गुणिले हे 3 पण आलं आणि परत गुणिले ह्या 2चा घातांक 3 होणार आहे. मग इथे काय झालं? 5चा घातांक बेत्रिक 6 गुणिले हे 2चा घातांक 3 झालेला आहे. आणि इकडे काय राहतं? 2चा घातांक 3 गुणिले 5चा घातांक x. आता 5 5 शोधला आपण. मग बघा इथं x दिसतंय आणि इथं 5 डोके x आहे, मग 5 डोके 6 आहे, म्हणजे x बरोबर किती आलं? 6 आलेलं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो याला सोडवायचं आहे. आता बघा मी काय केलं, हे मी एकच काम केलं, इथं 2 आहे इथं 5 आहे, एवढंच बघितलं मी. मग मला इकडे पण काय करायचं, ह्या 50ला 2 आणि 5च्या रूपामध्ये आणायचं आहे आणि घातांक वरचे अप्लाय करत जायचं आहे. मग हे घातांक कशा पद्धतीने अप्लाय होणार आहेत ते नियम तुम्हाला माहित पाहिजे आहेत आणि हे नियम मी मागच्या व्हिडिओमध्ये एकदम व्यवस्थितरित्या समजावून सांगितलेले आहेत. ठीक आहे, चला त्यामुळे या धड्यामध्ये गणित सोडवायचे असेल तर नियमावर तुमची कमांड असणं गरजेचे आहे, तरच तुम्हाला ही गणित जमणार आहे. ठीक आहे, चला आता पुढचं गणित राहिलेलं आहे ते पण सोडून घेऊ. बघा इथे काय दिलंय, इथं ए चा घातांक 16 दिलाय आणि त्याचं एकदा स्क्वेअर रूट, दोनदा स्क्वेअर रूट आणि तीनदा स्क्वेअर रूट दिलेला आहे. मग तीनदा स्क्वेअर रूट म्हणजे तीनदा 1/2 घातांक, बरोबर. मग आता काय होणार बघा, इथं ए चा 16वा घातांक त्याचा 1/2 गुणिले 1/2 गुणिले 1/2 असं आलेलं आहे, कारण तीन वर्गमुळ आहेत ना, त्या तीन वर्गमुळाचा घातांक 3 वेळा 1/2 मी लिहिलेला आहे. Is equal to. आता पुढं पुढं कसं करायचं, आता ह्या सगळ्या घातांकाचा घातांक म्हणजे सगळ्यांचाच गुणाकार होणार आहे. मग काय होणार आहे, ए चा 16वा घातांक गुणिले 1/2 गुणिले 1/2 गुणिले 1/2. मग बघा बे दोन चार, चार दोन्ही आठ, म्हणजे छेदामध्ये आलेले 8, 8 1 8 आणि 8 दोन्ही 16, म्हणजेच काय एच उत्तर किती आलं स्क्वेअर, म्हणजेच ए स्क्वेअर असं आपला आन्सर येणार आहे, म्हणजेच ए चा घातांक 2 हे आपलं उत्तर आलेलं आहे. ठीक आहे मित्रांनो, तर ही काय ठराविक आणि महत्वाची गणित होती जी आपल्याला या धड्यांच्यावर वारंवार परीक्षेला विचारली जातात आणि हे प्रिव्हियस इयर क्वेश्चनच आहेत. त्याच्यामुळे तुम्ही या सर्व गणितांना व्यवस्थितरित्या वहीमध्ये लिहून काढा. काय काय ठिकाणी ज्या काही शॉर्टकट सांगितल्या त्या शॉर्टकट सेपरेटली तुमच्या दुसऱ्या वहीमध्ये शॉर्टकटच्या वहीमध्ये लिहून काढा आणि त्याची वारंवार उजळणी करत चला. आणि सर्वात महत्वाचे म्हणजे फॉर्म्युल्यांवर तुमची कमांड असणे गरजेचं आहे, त्यामुळे कमीत कमी रोज एकदा तरी या फॉर्म्युल्यांचं वाचन तुमच्याकडून झालेलं असलं पाहिजे. ठीक आहे, तर चला आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.